बाळूमामांचा अधिकार मोठा आहे. काय गंमत आहे, बाळूमामांच्या सुद्धा मनात असावं लागतं की सेवा घडावी, सेवा व्हावी. आणि म्हणून आज मी भाग्यवान. माऊली बाबा, एवढा सुंदर सोहळा सुरू आहे आता आदमापुरात. आदमापूर सजले, असं वाटतं की आदमापुरातली माती सुद्धा विठ्ठल विठ्ठल म्हणते. आदमापुरात मंदिर सजलं यात नवल नाही. कितीतरी सुंदर त्या ठिकाणी रोषणाई केलेली आहे, फुलांच्या माळा, विद्युत रोषणाई, एवढं सुंदर मंदिर सजलंय ना, अयोध्येला जायची गरज नाही, गोकुळात जायची गरज नाही, वृंदावनात जायची गरज नाही. भगवंताचं प्रेम मंदिर एका बाजूला आणि आदमापुरातलं सद्गुरु संत बाळूमामांचं मंदिर एका बाजूला. केवढा देखना सोहळा माझ्या मामांचा, मामांचा देखना सोहळा आदमापुरात सुरू आहे. आणि मामांच्या कृपेने तुमच्या मेडद गावाला हा तळ उपलब्ध झाला. त्यामुळे या तळाचे आणि या आमच्यावरती कृपा असणारे सर्वजण, सर्व असणारे मामांचे सेवेकरी, त्यामध्ये प्रामुख्यानं सद्गुरु संत कारभारे त्यांचे विशेष आभार आहेत की आम्हाला हा तळ उपलब्ध करून दिला, सेवेचा योग आणून दिला आणि आपण सर्वजण आहात. सद्गुरु संत बाळूमामांच्या समोर आम्ही कधी काही मागायचं नाही आणि बाळूमामा आम्हाला कधी काही कमी पडू देत नाही. पण त्याकरता एक नियम ठरलेला आहे. कोणता? त्यावरतीही मामा कृपा करत नाही, मग करे टाळी बोला. म्हणून सद्गुरु संत बाळूमामांची कृपा झाली. आज योगायोग सुंदर आहे वा. आज महाराजही उपस्थित राहिलेत. निखिल दादांचं स्वागत आहे. हरिभक्त परायण हनुमंत महाराज गोरड, अत्यंत सुंदर आवाज आहे. मला वाटतं आज पहिलीच भेट आहे का काय कोणास ठाऊक, पण अत्यंत गोड साथ. माऊली महाराज साथीला आहेत, शंकर दादा आहेत, आम्ही सोबत एकत्र दिंडीत चाललो. कदम महाराज आहेत, राम महाराज आहेत आमचे, अतिशय सुंदर धीरज महाराज आहेत. त्यांच्या लग्नाला जाता नाही आलं, पण आज योग सुंदर आहे. हर्षवर्धन पकवा झाला, आमच्या समोर एवढा होता, आता एवढा झाला. अत्यंत सुंदर पकवा वाजवत होतो आणि सुंदर साऊंड सिस्टम सुद्धा आहे. कांबळे मंडप मेडद. खर तर मी तुमच्या सर्वांच्या आधी क्षमा मागतो, मला यायला थोडासा उशीर झाला. पण खरं सांगू का, हे दररोजच आहे, रोज धावपळ, रोजचा प्रवास. एक वाक्य सांगू का, जमाने के लिए हम एक बार है, हमारे लिए जमाना हजार बार है. लोकांसाठी आम्ही एकदा असतो, आमच्यासाठी दररोजच हे आहे. त्यामुळे तुम्ही समजून घ्याल घ्याल या अपेक्षेसह. मी घरी सुद्धा गेलो नाही आज, वाटेत घर लागलं पण दुरूनच राम राम केला. कृष्णाला आमच्या, कृष्णाईला नाही, कृष्णाई घरीच नाही. असा इथपर्यंत धावत धावत आलो, येताना रस्ता चुकलो. एक सांगू का, सद्गुरू संत बाळूमामा तसे प्रसन्नच होत नाही. आधी आपली परीक्षा घेतात आणि मग आपल्यावर कृपा करतात, तसे प्रसन्न होत नाही. आणि म्हणून सद्गुरू संत बाळूमामांच्या समोर जर जायचं असेल तर मन करारे प्रसन्न, सर्व सिद्धीचे कारण. गंमत आहे, भगवंताला प्रसन्न झाल्यानंतर काही मागू नये, साधूला काही मागितल्याशिवाय राहू नये. भगवंताकडे वेळ आली तर जाऊ नये, साधूच्या दारात मात्र गेल्याशिवाय राहू नये. भगवंताच्या समोर उभा राहून त्याची पूजा करूच नये, पण साधूची पूजा केल्याशिवाय राहू नये. संत पूजावे आरते आणि देव सारावे परते. हे परत ऐका, देव सारावे परते आणि संत पूजावे आरते. साधूची किंमत किती मोठी ऐकाच. भगवंताच्या दारामध्ये गेला तर वेटिंग आहे. आमच्या भगवंतापेक्षा सद्गुरू संत बाळूमामांचा अधिकार मोठा आहे. गंमत ऐकायची का बसलेले? आता झालायच उशीर तर उद्या फक्त लक्ष द्या.
बंद करा, मग जागेवर सगळे बसून सगळे जागेवर दर्शन बंद करा.
ऊद घालायचा आहे. आता कुणी दर्शनाला जाऊ नका, इकडं समोर या कीर्तनाला, नंतर आपण सगळेजण जाऊ दर्शनाला. आणि कुणी आडवं जाऊ नका, कुणी बोलू नका, बसा सगळे, उभा कुणीच राहू नका आता. हा, तुम्ही सुद्धा बसला तरी चालतंय, अगदी दोन मिनिटं. अभिषेक दादा हा बसला तरी चालतंय तुम्ही. हा.